नमस्कार मित्र मैत्रिणींना माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो आपल्याकडे देवाला अभिषेक करण्याला खूप महत्त्व आहे वेगवेगळ्या प्रकारे अभिषेक वेगवेगळ्या सामग्रीने अभिषेक देवतेला केले जातात प्रत्येक देवतेला अभिषेक करण्याची पद्धतसुद्धा वेगवेगळी आहे पण अभिषेक करणं म्हणजे नक्की काय करणं अभिषेक केल्यामुळे आपल्यामध्ये कुठला सकारात्मक बदल होतो देवतेला अभिषेक करताना त्या मनुष्याला काय लाभ होतो शास्त्रोक्त पद्धतीने अभिषेक कसा करावा याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया या, या व्हिडिओत आपण अभिषेक म्हणजे काय शास्त्रोक्त पद्धतीने अभिषेक कसा करावा याबद्दल जाणून घेणार आहोत चला चला तर मग जाणून घेऊया पण त्याआधी माझ्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा मंडळी देवतेची जेव्हा षोडोपचार पूजा केली जाते तेव्हा त्यात गंध अक्षदा धूप दीप नैवेद्य या सगळ्या गोष्टी येतात आणि सगळ्यात जास्त महत्त्व असते ते अभिषेकाला अभिषेक म्हणजे काय तर देवतांचं स्नान पण मग हे इतकं महत्वाचं का आहे अनेकदा नवस बोलून अभिषेक केले जातात किंवा श्रावणामध्ये जसं रुद्राभिषेकाला महत्व आहे किंवा महादेवांना विशिष्ट वेगवेगळ्या सामग्रीने सुद्धा अभिषेक केले जातात इतकंच नाही तर देवी असेल विष्णू असतील दत्त महाराज असतील सगळ्यांनाच अभिषेक करण्याची पद्धत वेगवेगळी आहे शास्त्रामध्ये या अभिषेकाला इतकं महत्त्व का आहे तर त्यामध्ये एक महत्वाचं रहस्य दडलंय आणि ते म्हणजे पाण्यामध्ये असलेली शक्ती जेव्हा एखादी संतत झार सतत वाहून एखाद्या दगडाला सुद्धा पाड़ू शकते दगडाचा ती पाण्याच्या धारेने बदलू शकते तर या जलामध्ये असणारं सामर्थ्य वेगळं सांगायलाच नको यावरूनच एखाद्या गोष्टीचा धा त्यात सातत्य ठेवल्यास इच्छित फल निष्पत्ती होणारच असा सिद्धांत प्रस्थापित होतो अभिषेकामध्ये सुद्धा इष्टदेवतेचा ध्यास घेऊन त्या देवतेच्या मूर्तीवर सातत्याने मंत्रयुक्त द्रव सिंचन केल्यास मनातील किल्मिशांना विवर पडून अंतकरण शुद्धी होते आणि इष्ट देवतेच्या रूपातील परमेश्वराची प्र प्रचिती येते आणि म्हणूनच शास्त्रकारांनी अभिषेकाचं सांगितलं आहे देवतेला अभिषेक करताना जरी आपण त्या देवतेवर सिंचन करत असलो किंवा दुधाने अभिषेक करत असलो किंवा इतर कुठल्या द्रव्याने अभिषेक करत असतो तरीही आपल्या मनाची शुद्धी होते असते हे नेहमी लक्षात ठेवावं अभिषेक शब्दाची फोड अभिसिंचन आहे अभि म्हणजे सतत आणि सिंच या धातूचा अर्थ सिंचन करणे असा आहे म्हणूनच अभिषेक याचा अर्थ असा की मंत्र पठण करत देवावर दूध जल रस तेल इत्यादी द्रव पदार्थांचे सतत चिंतन सिंचन करत राहणं अभिषेकासाठी सामान्यपणे अभिषेक पात्र वापरण्यात येतं यांत्रिकतेमुळे एखादे कार्य सुलभ होत असले तर त्या कार्यातील आत्मीयता घटते असा निसर्गाचा नियम आहे देवपूजा हे श्रद्धा मूल भावनिक पातळीवरील कर्म असल्यामुळे त्यामध्ये आत्मी आत्मीयता अपेक्षित आहे आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने अभिषेक फलद्रूप व्हायचा असेल तर अभिषेक पात्र अडणीवर ठेवून किंवा कडीवर टांगून ठेवण्याऐवजी पूजा कर करत्याने एकाग्र चित्ताने पळीने मूर्तीवर अभिषेक करणं अभिषेक करणं ठरतं त्याचबरोबर अभिषेक करताना पठण केल्या जाणाऱ्या मंत्रांचा कालावधी अत्यधिक असेल तर मात्र धातूचे अभिषेक पात्र वापरावे अभिषेक पात्र सर्व देवांच्या अभिषेकासाठी उपयोगी असले तरी विशेष करून शिवासाठी गव्याचे शिंग आणि विष्णूसाठी उजवा शंख वापरतात किंवा भगवान शिवशंकरांसाठी चालते या पद्धतीने शिंगाने किंवा शंखांनी स्नान घालताना शिंग किंवा शंख पाहण्यात बुडवू नये कारण शिंग किंवा शंख यांच्या पृष्ठभागाचा संपर्क संपर्क घडलेलं पाणी त्याज्य ठरतं सर्व देवांना जलाचा अभिषेक विहित असला तरी सूर्यदेवाला देवीला जलाचा जलाचा आणि विष्णूला आणि गणपतीला दुधाचा शिवाला उसाच्या रसाचा शनीला तेलाचा अभिषेक विशेष प्रिय असतो दुधाचा व तेलाचा अभिषेक करताना शिंग किंवा शंख पात्र वापरू नये त्याऐवजी काशाचे पितळेचे किंवा चांदीचे पात्र वापरावे रसाचा अभिषेक करताना न कडकणारे पात्र वापरावे पाण्याखेरीज इतर द्रव्यपदार्थांसाठी शंख शिंग अभिषेक पात्र वापरू नये या सगळ्यां व्यतिरिक्त सुद्धा नेहमीच्या देवपूजेबाबत बोलायचं झालं तर पळीने आपल्या देवघरातील आपल्या सगळ्या देवांना पंचमृत अभिषेक केला तरी चालतो अभिषेकासाठी गणेश सर्व शीर्ष पुरुषसूक्त श्रीसूक्त रुद्र महिन्न इत्यादींचं पठण केलं जातं अभिषेकाचा मुख्य उद्देश हा पूजकाची आणि त्याच्या देवतेची एकता होणं हा असल्यामुळे उपरोक्त कोणतंही सूक्त येत नसेल तर मुख्य देवतेच्या नाम मंत्राने सुद्धा तुम्ही तुमच्या इष्ट देवतेला अभिषेक करू शकता किंवा कोणत्याही स्तोत्राचे पठण करत अभिषेक केला तरी चालतो अभिषेक केल्यानंतर मूर्तीस अत्तर लावून उष्णोदक घातल्यावर अभिषेक संपन्न होतो या शास्त्रोक्त विधीमधील वैदिक व पौरणोक्त मंत्र आत्मसात नसतील तर केवळ श्रद्धेने आणि सद्भावनेने केलेला अभिषेक सुद्धा फलद्रूप होतो धन्यवाद